कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण, बलात्कार आणि हत्येचं प्रकरण ताजं असतानाच बदलापुरात पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा घडणारी घटना घडलेली आहे. बदलापूर पूर्व येथे दोन दिवसाअगोदर जर आपण पाहिलं तर बलात्काराची घटना घडलेली आहे आणि गेल्या अनेक महिन्यांपासून जर आपण पाहिलं तर जणू काही हे सत्र सुरू आहे की काय, कायद्याचा धाक नेमका आहे का, असे प्रश्न जे आहेत ते आता उपस्थित होतात. याच विषयी बोलण्यासाठी नेहमीप्रमाणेच आपल्यासोबत बदलापूरची रणरागिणी असणार आहेत भाजप नेते आपल्यासोबत मिनलताई मोरे असणार आहेत. त्यांनी हा विषय खरं तर मागच्या वेळेस देखील लावून धरला होता, ज्यावेळेस बदलापूर शाळेमध्ये जे जे प्रकरण झालं होतं त्यामध्ये मुख्य आवाज जो उचलला होता त्यामध्ये मिनलताई मोरे यांचं देखील नाव होतं. एकंदरीत पुन्हा एकदा त्या अग्रेसिव्ह झाल्यात आणि पुन्हा एकदा कायमस्वरूपी कशा प्रकारे तोडगा काढता येईल यासाठी आता पूर्ण ब्रिगेड जी आहे ती रस्त्यावर उतरताना पाहायला मिळाली. काय सांगाल, कुठे कमी पडतोय नेमकं, प्रबोधन होत नाहीये, काय नेमकी ही मानसिकता आहे?
खरं तर आपलं शहर बदलापूर शहर हे सुसंस्कृत आहे असं प्रत्येक वेळी भाषणात बोललं जातं. काल ही गोष्ट जेव्हा माझ्या कानावर आली, बदलापूर पोलीस स्टेशनला अनु शर्मा ही माझी खास मैत्रीण आहे, पोलीस उपनिरीक्षक आहे, त्यांच्याशी मी रात्री काल दिवसभर मी प्रदेश कार्यालयामध्ये माझ्या मीटिंगमध्ये बिझी होती, परंतु रात्री जेव्हा प्रकार माझ्या कानावर आला त्यांना मी त्यांना ताबडतोब फोन केला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मिनल असं असं झालेलं आहे, तर तुम्ही या पोलीस स्टेशनला आपण बोलू. सकाळी दहा वाजता त्यांची ड्युटी संपणार होती, परंतु नऊ वाजता माझं शिष्टमंडळ, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत माझ्यावर काम करणाऱ्या, जवळजवळ आठ नऊ जणी आम्ही सकाळी नऊ वाजता पोलीस स्टेशनला पोहोचलो आणि त्यांनी मला संपूर्ण कल्पना दिली की हा जो बलात्कार झाला तो कशा प्रकारे झालेला आहे, कोणी केलेला आहे, नावासहित आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. त्या उपनिरीक्षका महिलांचं तर मी कौतुकच करेल महिलांच्या वतीने की त्यांनी बारा तासामध्ये हा गुन्हा नोंदवून घेतला. तर तिथे चर्चा चालू असताना मी त्यांना सांगितलं की दोन हजार पाचचा दोन हजार पंचवीसचा माझा स्वतःचा संकल्प आहे की आम्ही ह्या ज्या महिला आणि माझं जे शिष्टमंडळ आहे ते तुमच्याबरोबर काम करू शकतात. कारण प्रत्येक वेळेला काही झालं, पोलिसांनी मारला, पोलिसांनी हात उचलला की पोलिसांना देखील गुन्हेगार ठरवलं जातं. तर आम्ही स्वतः रस्त्यावर उतरवून हे जे गुन्हे घडतायत आणि हे जे गुन्हेगार आहे बलात्कार करणारे यांना धडा शिकवण्याची जबाबदारी आम्ही घेऊ, बरोबर की नाही? आणि मुळातच हे सगळं घडत असताना मी त्यांना सांगितलेलं आहे की प्रत्येक शाळेमध्ये पूर्व आणि पश्चिम पोलीस स्टेशनमधून एक पत्र जाऊ द्या, आपण पॅरेंट्सला बोलवून त्यांचं जे प्रबोधन आपल्याला करता येईल ते प्रबोधन आपल्याला करण्याची ही जबाबदारी आपली आहे. ही स्वतःची जबाबदारी माझी आहे. समाजाच्या माध्यमातून मी जेव्हा पालकत्व स्वीकारून बदलापूर शहरामध्ये काम करते तर मला असं वाटतं ही जबाबदारी कुठेतरी आपण स्वीकारली पाहिजे. ताबडतोब दोन्ही पोलीस निरीक्षकांनी, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी माझ्या शब्दाचा मान ठेवला आणि त्यांनी पत्र तयार करून मला आता त्यांनी दाखवलं पण की ताई आम्ही अशा अशा पद्धतीने एक मोठा कार्यक्रम घेऊन प्रत्येक शाळांमध्ये पत्र देऊन मुलांना आणि खास करून पालकांना आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. तर ताईंनी मला जेव्हा सांगितलं की पहाटे तीन वाजता त्या जेव्हा पेट्रोलिंग करतात, पनवेलकर हायवे असेल किंवा कुठे असेल, तर तीन तीन वाजता आपल्या मुली जर बाहेर फिरतात तर पालकांना तुम्ही काय करत आहात? तर पालकांना विशेष मी तुमच्या माध्यमातून विनंती करेल की तुम्ही मुलींकडे आपलं लक्ष द्या. मुली कुठे जातात, मुलीचा मित्र कोण आहे, मुली सात नंतर घराच्या बाहेर का, सात नंतर काय सहाच्या आधी पण मुली दिवसभरात तुमच्या मुली काय करतात हे तुम्हाला कळलं पाहिजे.
त्याशिवाय हे प्रकार बंद होणार नाहीत.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर बदलापूर शाळेमध्ये जे प्रकरण घडलं होतं तोही आरोपी मनोरुग्ण म्हणून घोषित केला गेला, त्याच्याही तीन बायका होत्या. आणि कल्याण कोळशेवाडीमध्ये जे प्रकरण घडलं तोही आरोपी जर आपण पाहिलं तर मनोरुग्ण म्हणून त्याच्याकडे सर्टिफिकेट आहे आणि त्या अगोदर देखील त्याच्यावरती चार विनयभंगाचे केस झाले होते. मग पोलिसांनी जर वेळीच कारवाई जर केली असती तर तो सुटलाच नसता किंवा त्यांनी अशा प्रकारे कृत्य केलंच नसतं. कुठेतरी प्रशासन किंवा कुठेतरी ती मानसिकता अजूनही बदलली नाही असं वाटतं.
मला एवढंच म्हणायचंय की गुन्हेगार घडायच्या आधी, बलात्कार करायच्या आधी तो आरोपी चांगला असतो. मग गुन्हा केल्यानंतर, बलात्कार केल्यानंतर तो मनोरुग्ण कसा ठरू शकतो? मग कुठेतरी याच्यामध्ये डॉक्टरांची टीम काम करते की कुठले इस्पितळं काम करतायत, याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. कारण आपण आतापर्यंत ज्याच्या केसेस बघितल्या त्या केसेसमध्ये सर्वसाधारणपणे अशीच बातमी होते की तो मनोरुग्ण आहे.
हे वाचवण्यासाठी केलं जातं?
मला असं वाटतं, आता हे बघा, या प्रत्येक केसेसमध्ये जर मनोरुग्ण ठरवलं जातं तर हे शंभर टक्के वाचवण्यासाठीच केलं जातं. मी महाराष्ट्र राज्याचे आपले मुख्यमंत्री आहेत देवाभाऊ आमचे लाडके देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना तुमच्या माध्यमातून आणि या बातमीच्या माध्यमातून मी हात जोडून विनंती करते की साहेब, ह्या बलात्कार या गुन्हा या गुन्ह्यावर एक कठोर शासन याची निर्मिती तुम्ही करावी, म्हणजे कुठेतरी हे थांबलं जाईल.
नक्कीच. मुलींना काय संदेश द्याल? कारण असं म्हटलं पाहिलं गेलं एकंदरीत की वातावरण निर्मिती होते, मग कुठेतरी सोशल मीडिया देखील त्याला जबाबदार तेवढा आहे, पालकांचं मुलांवरती नसलेलं लक्ष किंवा ती कम्युनिकेशन गॅप जो असतो ते देखील कुठेतरी जबाबदारी, किंवा आता आपण वेब सिरीजचा जमाना आहे, वेब सिरीजमध्ये ज्या काही घटना दाखवतात त्याने आरोपीला एक ऊर्जा मिळते की कशा प्रकारे हत्या करायची, कशी विल्हेवाट लावायची, तर हे सगळं पण जबाबदारी या वातावरण निर्मितीला होतं. तर काय काळजी नेमकी घेतली पाहिजे स्पेशली अल्पवयीन मुली असतील किंवा तरुण तरुणी असतील यांनी?
कसं आहे, अल्पवयीन मुली ह्या भावूक असतात, त्यांना काही समजत नसतं की आपण काय करतोय काय नाही. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला विनंती करेल की हे जे स्नॅपचॅट आहे, हे जे इंस्टाग्राम म्हणतात ना, इंस्टाग्राम आहे, हे रील्स बनवतात, मी हात जोडून विनंती करते की ह्याच्यावर कुठेतरी बंदी आणा, हे कुठेतरी थांबवा, त्याच्याशिवाय काहीही फरक पडणार नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण मुली अक्षरशः आणि मुलं अक्षरशः ते वेडी झालेली आहेत. रीलच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून अक्षरशः मुलांना वेड लागलेला आहे. खाता उठता बसता मुलं रील्स बघत असतात आणि तेच अनुकरण आज समाज माध्यमातून घडत आहे. त्याच्यावर कुठेतरी बंदी आणली पाहिजे, एवढीच विनंती मी महाराष्ट्र शासनाला.
नक्कीच. शेवटचा प्रश्न, बदलापूर पूर्व पोलिसांची आणि आज बदलापूर पश्चिम पोलिसांची आपण भेट घेतली, काय नेमकी चर्चा झाली आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं काय रणनीती असणार आहे?
मी तुम्हाला आधीच सांगितलं, माझा संकल्प आहे त्या दोन हजार पंचवीस सालापासून मी स्वतः उतरून पोलिसांबरोबर काम करणार आहे. कारण आपण जर म्हणतो पोलिसांनी एक चापटमध्ये एक काठी मारली की पोलिसांना सुद्धा न्यायालयामध्ये वेगळे प्रश्न विचारले जातात, मग ती जबाबदारी आम्ही घेणार आहोत. जर कुठली एखादी मुलगी आम्हाला रस्त्यावर दिसली, आणि विशेषतः बदलापूर शहरातील जे गार्डन्स आहेत, ते त्या गार्डनला संध्याकाळी सात नंतर शंभर टक्के बंदी केली पाहिजे, त्यांना लॉक लावले गेले पाहिजे. म्हणजे मुलं मुली हे जे गार्डनमध्ये बसून चाळे करतात, रस्त्यावर रात्रीच्या रात्री अपरात्री धंदे करतात, हे बंद झाले पाहिजे. हा आमचा संकल्प आहे आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातूनच दोन हजार पंचवीस सालापासून आम्ही काम करणार आहोत.
नक्कीच. अ, प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक महिन्यांपासून बलात्कार असतील किंवा अ, छेडछाडचे प्रकरण असतील, यामध्ये मोठ्या संख्येने वाढ पाह- वाढ होताना पाहायला मिळते. बदलापूर एक सुसंस्कृत शहर म्हणून गेल्या अनेक महिन्यांपासून ओळखलं जात होतं, परंतु बदलापूर शहराचं नाव मलिन करण्याचा प्रयत्न जो आहे तो या घटनांमुळे होतोय. येणाऱ्या काळामध्ये आम्ही संकल्प केलाय की अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या आम्ही रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करू, वेळेप्रसंगी गुन्हे जरी अंगावर आले तरी चालेल, अशी माहिती जी आहे ती मिनल मोरे यांनी व- दिली आहे. तुर्तास इतकंच, परंतु पुन्हा एकदा अशा प्रकारे घटना घडणं हे निंदनीय आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.